अकोला शहरात मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच उष्णतेचा पारा झपाट्याने वाढला आहे. सकाळीच उन्हाचे चटके जाणवत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. आगामी काळात तापमान आणखी वाढण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. अकोला शहरात मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच तापमानाने उच्चांक गाठायला सुरुवात केली आहे. सकाळी 9 वाजल्यापासूनच उन्हाचा तडाखा बसू लागल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. सध्या शहरातील तापमान झपाट्याने वाढत असून उन्हाचा प्रकोप दिवसेंदिवस तीव्र होत आहे. उन्हामुळे बाजारपेठांमध्ये चहलपहल घटली असून दुपारच्या वेळी रस्तेही ओस पडलेले दिसत आहेत. ऑफिसला जाणारे कर्मचारी, शाळकरी विद्यार्थी आणि रोजंदारी करणारे कामगार उन्हाच्या झळांनी त्रासले आहेत. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या काही दिवसात तापमान आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आरोग्याची विशेष काळजी घेण्याचा सल्ला तज्ज्ञांनी दिला आहे. सूर्यप्रकाशाचा तीव्र परिणाम टाळण्यासाठी टोपी, गॉगल आणि छत्रीचा वापर करावा. पुरेसे पाणी प्यावे. उन्हात अत्यावश्यक कामाशिवाय बाहेर पडू नये असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. उष्णतेचा कहर वाढत असताना शहरातील नागरिकांना दिलासा कधी मिळणार हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे.
उन्हामुळं डोकंदुखी, नंतर डिहायड्रेशन होते आणि उन्हाळ्या लागून राहिल्यात. अकोल्याचं ऊन लय डेंजर आहे. मार्च महिन्यातच एवढं आहे, अजून मे, एप्रिल मे बाकी आहे. एप्रिल महिन्यात तर कहर करून टाक, आपलं मे महिन्यात तर कहर करून टाकले ऊन.